आज आपण शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी दोन वाटी भाजून सोललेले शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याचबरोबर दोन वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. गुळाचे प्रमाण तुम्ही दीड कप देखील करू शकता. तर इथे मी दोन चमचे पाणी घातलेलं आहे. तुम्ही दोन चमचे पाणीच्या जागी एक दोन चमचे तूप देखील घालू शकता. आता मी तो गूळ मेल्ट होण्यासाठी ठेवलेला आहे. आपल्याला त्याचा पाक बनवून घ्यायचा आहे आणि पाक चांगला गोळीपाक बनवायचा आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे, नाहीतर गूळ करपतो लगेच. इकडे मी लाटण्याला तूप लावून घेतलेला आहे आणि बटर पेपर पेपर हंतरून घेतलेला आहे. तर पाक मी इथं चेक करत आहे. त्यासाठी वाटीत थोडं पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये पाक टाकला तर तो स्ट्रेचेबल झाला, म्हणजे आपला अजून पाक तयार नव्हता. मग मी थोड्या वेळानंतर परत चेक केलं तर त्याची अशी छान गोळी होऊन तो कटकन तुटला पाहिजे. जेव्हा आपला पाक असा पटकन तुटला जातो कँडीसारखा, तर तेव्हा आपला पाक तयार झालेला असतो. पाक चेक करताना जर तो स्ट्रेच होत असेल तर लक्षात ठेवायचं की पाक अजून तयार नाही आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि शेंगदाणे त्याच्यामध्ये घालून घेत आहे आणि आपल्याला ही प्रोसेस फटाफट करायची आहे, कारण लगेच असा गूळ घट्ट होत येतो. त्यामुळे शेंगदाणे घालून पटकन हलवून आपल्याला तो स्प्रेड करून घ्यायचा आहे. इथं मी छान बटर पेपरवर ओतून तो स्प्रेड करत आहे आणि आपल्याला लाटण्याने पटापट ह्याला फिरवायचं आहे, कारण एकदा ते मिश्रण घट्ट व्हायला लागलं की मग ते स्प्रेड होत नाही. त्यामुळे आपल्याला पटापट ही प्रोसेस करायची आहे. थोडासा गूळ घट्ट व्हायला लागला की त्याला थोडं ताकद वगैरे लावून आपल्याला लाटून घ्यावं लागतं. आता मी इथे छान स्प्रेड करून घेतलेलं आहे आणि त्याच्या वड्या देखील गरम असतानाच आपल्याला कापून घ्यायच्या आहेत, नाहीतर नंतर कट होत नाहीत. त्यामुळे अशी चिरा देऊन घ्यायच्या आहेत आणि थंड झाल्यानंतरच चिक्की खायची, नाहीतर ती मऊ लागते. थंड झाल्यानंतर ती छान कडक कुरकुरीत तयार होते. हे एक महत्त्वाचे टीप आहे, नाहीतर तुमच्या तुम्ही गरम गरम खाल आणि म्हणाल की चिक्की मऊच राहिली आहे, कडक नाही झाली. आणि एअरटाईट डब्यात आपल्याला भरून ठेवायचे आहेत. थोडं जरी मॉइश्चर लागलं तर त्याला पाणी सुटल्यासारखं होतं गूळ असल्यामुळे. हे बघू शकता तुम्ही, आपली छान कटकन अशी तुटते चिक्की, अगदी कुरकुरीत झालेली आहे. नक्की ट्राय करा.